कारधा चौकात भंडारा पोलिसांच्या वतीने होर्डिंगच्या माध्यमातून वाहनधारकांमध्ये जनजागृतीला सुरुवात करण्यात आली आहे. मुंबई ते कोलकाता या महामार्गाचे मागील अनेक वर्षांपासून बांधकाम सुरू असून या भंडारा ते लाखनी बायपास मार्गावर अनेकांचे जीव गेले असून कित्येकांना अपंगत्व आले आहे. याच पार्श्वभूमीवर कारधा चौकात भंडारा पोलिसांनी अनोखे पाऊल उचलत रस्त्यावरील जीवितहानी आणि वित्तहानी टाळण्याकरिता महामार्गावर दोन्ही बाजूला जनजागृती होर्डिंग लावण्यात आले आहेत. या होर्डिंगच्या माध्यमातून वाहने हळू चालवा, नशा करून वाहने चालवू नका, हेल्मेट लावून वाहने चालवा अशा संदेशाचे होर्डिंग बॅनर दिनांक 11 जून 2024 रोज मंगळवारला सकाळी 11 वाजता लावण्यात आले आहेत.
सर, काय सांगाल, हे एक नवीन उपक्रम कारधा पोलीस स्टेशन अंतर्गत राबवण्यात येत आहे, नेमकं काय संदेश या माध्यमातून तुम्ही द्याल?
आता हे जे NH 6 आहे ते महत्त्वाचा हायवे आहे आणि इथे जे फॅटल ॲक्सिडेंट आणि नॉर्मल ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्ती आहे. त्यांना कमी करण्यासाठी आम्ही वेगवेगळे योजना करतो, जे त्यांच्यावर कारवाई करतो, रॅश ड्रायव्हिंगची कारवाई करतो, सीट बेल्टची कारवाई करतो, ड्रंकन ड्रायव्हिंगची डेली आमची कारवाई चालू आहे. पण याच्या व्यतिरिक्त आता जे अवेअरनेस आहे ते पण आम्ही चालू केलेली आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणी पण फ्लॅक्स लावलेले आहे, बॅनर लावलेले आहे आणि ग्रामपंचायती माध्यमातून आणि हायवेचे मदतातून जे होर्डिंग्स लावलेले आहे त्यामध्ये हे सूचना दिलेली आहे वेगवेगळ्या जे गावामध्ये जे चौक येतात की त्यांनी कसा त्यांचे ॲक्सिडेंट कमी केला पाहिजे, कसा त्यांनी ड्रायव्हिंग केली पाहिजे. आता बायपासचं काम पण चालू आहे आणि 30 जूनपर्यंत ते बायपास स्टार्ट होणार आहे आणि येथे एक महत्त्वाचा पॉईंट निर्माण होणार आहे, इथे चार रोड ते मिळणार आहे. तर यांना इथे ॲक्सिडेंट कम करण्यासाठी आम्ही हे योजना चालू केलेली आहे.